उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की पदार्थांची अगदी सरभराई चालू असते, कारण या सीझनमध्ये फळांचा राजा आंबा हा सर्वत्र अवेलेबल असतो. शिवाय खायला सुद्धा अगदी रुचकर असा लागतो. एकही व्यक्ती असा सापडणार नाही की त्याला आंबा हा आवडत नाही. तर आज आंबा वापरून मस्त असा केक बनवणार आहोत आणि हा केक आहे ना कोणालाही सहज जमेल, घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये करून तयार होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना झटकीपट नाव आपल्याला इथं मैदा न वापरता किंवा अंड न वापरता केक बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये ना अर्धा कप मी घेतलंय मोठा रवा, बारीक रवा असेल तरी चालेल. आणि यामध्ये ना जेवढा रवा होता ना तेवढंच यामध्ये दूध घालून घेतलेले आणि पोहे खायच्या चमच्याने ना 3 ते 4 चमचे फक्त तेल घालून घेतले. तर मी तर तेल घातलेले, तुम्ही तूपही घालू शकता. आता यामध्ये ना थोडेसे आंब्याची स्लाइस घालून घेणार आहे आणि आंब्याची स्लाइस तुम्ही कितीही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. फक्त मी इथे ना अर्धा आंबा वापरलेला आहे. अर्ध्या आंब्यामध्ये ना हा केक मस्त असा तयार होतो. आणि हे मिश्रण आहे ना मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचंय. तर बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे. तर मला हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय म्हणून यामध्ये ना जे अर्धा कप दूध घेतलं होतं ना त्यातलं थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे. थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचे, त्याने टेस्ट खूप छान लागते. आणि यामध्ये ना साखर घालून घ्यायची आहे. साखर सुद्धा आहे ना चांगली अशी मिक्सरला परत फिरवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना हे मिश्रण चांगलं एकजीव होतं आणि मिश्रण चांगलं मिसळलं सुद्धा जातं. तर हे बघा आपल्याला हे मिश्रण जास्त वेळ मुरवत ठेवायची गरज नाहीये किंवा अगदी सेट होण्याची सुद्धा गरज नाहीये. अगदी झटकीपट तयार होणारा हा केक आहे. आणि केकचं आहे ना मिश्रण कसं आहे ते तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते. तर इथं बघा मी एका साईडला आहे ना कुठलाही मोल्ड वापरणार नाहीये किंवा कुठलाही केकचं टीन वापरणार नाहीये. आपल्या घरामध्ये ना मसाल्याची जी भांडं असतं, मसालदानी असती, ती सगळ्यांकडेच उपलब्ध असती. तर असाच मसालदानीचा वापर करून इथं मस्त असे केक कप केक बनवणार आहोत. आणि हे मसालदानी जी माझी आहे ना ती स्टीलची आहे. स्टीलमध्ये करून सुद्धा आहे ना हा केक अजिबात खाली चिकटला नाहीये किंवा अजिबात काळसर असा झालेला नाहीये किंवा जास्त करपलेला सुद्धा नाहीये. मस्त असा केक तयार झालेला आहे. तर ह्याला आहे ना थोडेसे मी बघा बटर पेपर लावून आहे ना ग्रीस करून घेणार आहेत या वाट्या. आणि मला ना थोडंसं साखर कमी वाटली म्हणून यामध्ये ना एक चमचा पिठी साखर घातली आहे मी. तर तुमचा आंबा कितपत गोड आहे ना त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. साखर अगदी जास्त घालू नका, नाहीतर मग काय होतो आंब्याचा केक थोडासा वेगळा येतो. आता इथं आहे ना आंब्याच्या केकला सुगंध चांगला येण्यासाठी आहे ना इथं मॅंगो एसेन्स वापरलाय मी. आणि त्याचबरोबर आहे ना अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. तर दोन्हीचं प्रमाण आहे ना अगदी सारखं ठेवलेलं आहे मी. सोडा तुम्ही कमी जास्त करू शकता, अगदीच कमी करू नका, नाहीतर मग काय होईल ना केक व्यवस्थित बेक होणार नाही. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर आहे ना म्हणजे आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यामुळं याला आहे ना जास्त फेटायची गरज नाहीये, नाहीतर मग काय होतात यामध्ये जे बबल्स तयार होतात ना ते बबल्स आहेत ना एकदा बाहेर पडले तर केक आहे ना व्यवस्थित असा बेक होत नाही. आता ह्या सगळ्या वाट्यांमध्ये ना हे मिश्रण मी घालून घेतलेले आहे आणि अगदी हलक्या हाताने ना हे मिश्रण टॅप करून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये जे एक्स्ट्रा हवा असेल, एअर बबल्स असतील ते निघून जातील. आणि ह्या सगळ्या वाट्यांना टॅप करत करत मी आहे ना मिक्स जी माझी मसाल्याचा डबा आहे ना त्या मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवून घेते. आणि खरं सांगते, जर तुमच्याकडे आहे ना बाहेर मिळतात ना तसे कफ नसतील ना तर तुम्ही आहे ना असा मसाल्याच्या डब्याचा वापर करून सुद्धा आहे ना मस्त असा लुसलुशीत कप केक घरच्या घरी ट्राय करू शकता. आणि याला थोडंसं आकर्षक दिसण्यासाठी ना इथं मी टुटी फ्रुटी घातलेली आहे आणि ही टुटी फ्रुटी आहे ना अगदी घरीच बनवलेली आहे. यावर आहे ना झाकण ठेवते आणि एका साईडला आहे ना मी कढई प्रीहीट करायला ठेवली होती. कढई चांगली कडकडीत गरम करून घ्यायची आणि कढईमध्ये ना स्टँड टाकून ठेवला होता मी आणि हा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि हा डब्बावर आहे ना झाकण ठेवून द्यायचा, यामध्ये ना कुठलीही बाहेरची हवा गेली नाही पाहिजे. आणि हा केक आहे ना आपल्याला 30 ते 35 मिनिटं आहे ना बेक करून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे माझं थोडंसं मिश्रण राहिलं होतं ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं, त्यावरती ड्रायफ्रूट्स घातले थोडेसे आणि आंब्याचा पल्प घालून घेतला आणि थोडीशी टुटी फ्रुटी घालून घेतली. आणि यावरती आहे ना ॲल्युमिनियमची फॉईल लावून आहे ना हे छान असं सील करून घेतलं. आणि एका साईडला आहे ना मी बघा तवा ठेवला होता, तर तुम्हाला तव्यावर सुद्धा दाखवणार आहे की केक कसा बेक करायचा आणि आहे ना कढईमध्ये सुद्धा दाखवलेला आहे. तर कढईमध्ये ना थोडासा वेळ जास्त लागतो आणि तव्यावरती आहे ना थोडासा वेळ कमी लागतो. तर तव्यामध्ये जो केक ठेवला होता ना तो अगदी 20 मिनिटांमध्ये करून तयार झाला आणि कढईमध्ये जो ठेवला होता ना त्याला 30 ते 35 मिनिटं लागलेली आहेत. तर 30 ते 35 मिनिटं परफेक्ट झालेली आहेत. घड्याळावर मी टाईम लावून ठेवला होता, जेणेकरून आहे ना पुढं मागं वेळ झाला नाही पाहिजे आणि आपला केक आहे ना अगदी करपला सुद्धा नाही पाहिजे. तर अगदी हलका गरम असताना आहे ना गॅसवरून मी हा केकचा डबा काढून घेतला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं, एक कपडा सुती टाकला आणि हा आहे ना कपडा त्याच्यावरच चांगला असा हा केक आहे ना थंड करून घेतला. तर बघा केक आहेत ना, केकचे जे मोल्ड आहेत ना ते आपोआप याच्या कडा सोडायला लागलेत. अगदी परफेक्ट असा हा केक तयार झालेला आहे. आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आहे ना मग आपल्याला हा केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आहे ना मी हातावरच डिमोल्ड करून दाखवणार आहे, कारण हा कप केक आहे ना अगदी याला जास्त मेहनत करावी लागली नाही. बघितलं ना तुम्ही खूप. याच्यावर जो बटर पेपर होता ना तो काढून घेते. तर बघू शकता कलर अफलातून आलाय या केकला. आणि खरं सांगते, ज्यांना कोणाला पहिल्यांदा खायला द्याल ना तुम्ही हा कप केक, त्यांना अजिबात विश्वासच बसणार नाही की हा केक तुम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये बनवलेला आहे, मसाल्याच्या वाट्यांमध्ये बनवला आहे. इतका मस्त तयार झालेला आहे. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि इथले आहेत ना हे तर सगळे कप केक मी बघा मोकळे मोकळे करून घेतलेले आहेत आणि बघू शकताय मस्त असा आकर्षक असा हा कप केक दिसतोय. बाहेर जर मुलं बाहेरचा कप केक खाण्याचा जर हट्ट करत असतील ना तर तुम्ही आहे ना असा अगदी मऊ लुसलुशीत कप केक मुलांना घरीच करून देऊ शकता. मोकळ्या वेळेत खायला सुद्धा खूप छान आहे. आणि मी वाटीमध्ये ठेवला होता ना तो सुद्धा बघू शकताय मस्त असा तयार झालेला आहे हा कप केक. याला आहेत ना जाळी खरंच खूप सुंदर अशी आलेली आहे. तर हा कप केक आहे ना मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि आतमध्ये जी मी यामध्ये आंब्याची स्लाइस घातली होती ना त्याच्यामुळे ना मस्त आतून आहे ना लुसलुशीत आणि शिवाय तोंडामध्ये टाकताच विरघळणारा हा केक करून तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर आंब्याचा हा कप केक एकदा ट्राय केला नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि हो, उन्हाळा खूप आहे, स्वतःची काळजी घ्या. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.